राघव चढ्ढा पुन्हा एकदा गोत्यात सापडणार असल्याची चिन्ह दिसत आहेत. ब्रिटिश खासदार प्रीत कौर गिल आणि राघव चढ्ढा सोबत दिसलेत. आम आदमी पक्षाचे नेता राघव चढ्ढा हे इंग्लंड दौऱ्यावर असून त्यांच्या या फोटोमुळे ते पुन्हा एकदा अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. आप नेता राघव चढ्ढा पुन्हा एकदा अडचणीत सापडण्याची शक्यता. आम आदमी पक्षाचे राघव चढ्ढा सध्या इंग्लंड दौऱ्यावर आहेत आणि ते पुन्हा एकदा गोत्यात सापडण्याची शक्यता असून यावेळेस त्यांनी एक फोटो समाज माध्यमात टाकलाय, ज्यामध्ये ब्रिटिश खासदार प्रीत कौर गिल आणि राघव चढ्ढा सोबत दिसतायत. आपचे खासदार राघव चढ्ढा यांच्या संदर्भात महत्त्वाची बातमी समोर येते. त्यांनी एक फोटो समाज माध्यमात टाकलेला आहे, ज्यामुळे ते गोत्यात सापडण्याची शक्यता आहे.